नमस्कार हाव निवृत्ती शिरोडकर तुम्ही पळतात संदीप गावडे तू सर सुशांताची निवड झाली त्याच्या खात्री आज सुशांत गावडे आमच्या समाजाचे पहिलेच पाऊल एक सरपंच झाला म्हणून आम्हाला सगळ्यांना खूप मोठा अभिमान दिसता आणि सगळ्यात चढ इतले खोशी असात की आम्ही आमचे आनंद कसं व्यक्त करतो हेच प्रश्न पडतो आय पंचायत स्थापन झान पन्नास वर्ष जन गेली पण पन्नास वर्षांच्या कारकिर्दीत आम्ही पंच म्हणा निवडून खूप प्रयत्न केले पण आमका ते शक्य झाले ना पण आज सुशांतचे जे नशिबान असले आणि त्या सुशांतच्या रूपात आमका पंच म्हणा निवडून येल्या उपरांत जो आनंद व्यक्त आनंद झाला त्या आनंदाच्या रूपात आज हरमलचं प्रथम नागरीक म्हणा आज जो त्या मान मेळटा तो आमच्या या सगळ्या गावडे समाजाच्या समाज बांधवांना अभिमान दिसता आणि हा देवाकडे प्रार्थना करता की सुशांताकडे बरी गावचा विकास बरो जाऊचं बरी बरे बरे काम त्याच्याकडल्यानं जाण समाजकार्य त्याच्याकडल्यानं असे चालू राहचे असे हा परमेश्वराकडे प्रार्थना करता आणि ताकय सांगता ताणी जे आज जे पद्धतीन ह्या वाड्याचे काम चालू दौरले तसेच गावचे काम चालू दवरून हाचे फुडले सुद्धा त्याने आपले जे पंचायत सदस्य म्हणाले जे स्थान असं ते कायम दोरप्राज प्रयत्न करतो आणि तो दवरतो हे आमका सगळ्या समाजात विश्वास असा आणि जो समाज गावडे समाज तो आम्ही कायम त्याच्या फाटल्यान असतले

ફિલ્પા તું પેલે ફાવ નિવિન એ પંચાયતી તુજો સપોર્ટ કોણક અને કસો કસતલો किती असं म्हणजे तेका हांव सुशांता कॉम्पिटिशन करता गावडे समाज फर्स्ट सरपंचा म्हाजी एक इच्छा की त्यांना जाता तितलो म्हाजो सपोर्ट आमच्या आपल्या करड्यावर पण सगळे सगळे नवी वाड्याचेर लक्ष घालू त्यांच्या सगळ्यांना हॅल्प करतो तू निवडून येलो आतां इशू करूंक करू शकता तू मेन म्हणजे आमचं इश्यू आलो तो सी आर झाडाचा त्याच कारणा लागून आमचा आदारा डिस्कॉले ज्लो सो आता कितीतरी आता ते हायकोर्टानसून आमच्या सी आर ते केसी तरी एम एल चे सपोर्ट घेऊन इव्हन आता सरपंच आता न्यू ये, ये सेक्रेटरी आहात त्यांच्या सपोर्टान्य केसी सी आर झाडात त्यो आमकां रिलीफ दिवचो कित्याक आमची रेजिडंस घरा आदीं सांगलेल्या भशेन आमची रेजिलेंस घरा आमी आमी स्थानीय रावता ती आमची फिशमेन तेंच्या घरांनी सो तीं तर फाल्यां तर आमचे गोवोरमेंट होल्स म्हण हायकोर्ट म्हणना ताका विथ द ड्यू रिस्पेक्ट टू हायकोर्ट तेंच्यांनी ती मोडूंक उपकारना कित्याक आमचो लोक खीं रावतलो हो आमचो मेन एक प्रस्न आमच्या माथ्यान ना तो आमचो ती घरांत सपोज तेंची मोडलीं जाल्यार आमचो लोक आनी खेवू चलो लोकांक आनी दुसरें येना दुसरे सेकेंड ती म्हणल्यार हें आतां रेज्युले कितें म्हणपाचें रेग्युलेशन करपाचें तेतून त्यांच्यानी आमची गरजा झाल्या रेग्युलर करून आम्हाला रिलीफ दिवस सुशांत तुझे सरपंच पदी निवड झाली किती प्रोग्राम आता तुझ्या कमी खात सगळ्यात पहिली मी माझ्या सगळ्या पंचांचा धन्यवाद म्हणते मी माझी निवड त्यांच्या निवडून आणलेला सरपंच सरपंचच्या पदा दिलो हा त्यांच्यानी मला आणि तसेच माझे सगळे गावातले सगळे फ्रेंड सर्कल आणि माझे

आ, गावडे अभिनंदन करता तसंच आमच्या पंचायती फर्नांडीस त्याचे हा अभिनंदन करता नवीन सरपंचांना कॉंग्रॅच्युलेशन सुशांत गावडे यांना आजची मी काही बोलण्याची गरजच नाहीये कारण आजची गर्दीच सांगते कि किती विश्वास आहे त्यांच्यावरती विश्वास आहे कारण जेव्हा आम्ही सरपंच होतो तेव्हा त्यांनी आम्हाला सुद्धा खूप हेल्प केलेली आहे बोलवून त्या क्षणी ते आलेले आहेत तिथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि खूप सारी कामं केलेली आहेत त्यामुळे मला सुद्धा खूप विश्वास आहे की तो पुढची पायरी चांगलीच गाठेल आणि त्यासाठी त्याला ऑल द बेस्ट करते सरपंच सोनाली तुझ्याकडे प्रभारी सरपंच पद म्हणून पंधरा वीस दिस असले किती अनुभव हा तुझ्याकडे सगळ्यांपैकी हा सुशांत कॉन्ग्रॅच्युलेशन करता की तू सरपंच झाल्याबद्दल आणि त्यांनी माझा सपोर्ट केलेलो आणि सगळ्यांनी त्यांनी सपोर्ट केला तसंच सो आमचा सपोर्ट सुशांताक असतो आणि तो बरे भाषेन फुडली कामं करतो सद्थे सद्थे लो लो, दूर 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 का आता सध्या आमचं सध्या थोडा गार्बेजी प्रॉब्लेम असलेलो तो आम्ही आईच्यान न्यू कॉन्ट्रॅक्टर घातला तो डोर टू डोर सगळ्यांच्या घरातला कचरो उखलतो आणि त्याका म्हणजे आता थोडे आठ दीस वतले आणि आम्ही त्यांना दाखतलो कसे किती काय करे तसं हेच्याकडून आम्ही तो एक काम म्हणजे टेंडर एक बरे हे करून घेतलं सुशांता पहिले सुवाते हा किशन गावडे आहे सरपंच पद बिनवरून निवडून बरे करू म्हणतात तसेच हा सरपंच झालो त्यांना सगळे झाले आम्ही सरपंच त्यांना आता खूप सपोर्ट आलो तो आम्ही त्याच्या सांगाता राहतलो आणि आता सगळं फुल सपोर्ट सगळ्या पंच मेंबरचा सपोर्ट असतो सगळ्यान पहिले सुशांत गावडे सगळ्यांच्या वतीनं हा कॉंग्रेच्युलेशन म्हणतात आणि हा त्या म्हटलं की ते आमच्या वॉर्डा बरोबर आमच्या गावांचे लक्ष दवरप कारण आज गावातले खूपशे लोक गेलेले आहेत किंवा जयते इशू गावात असतात जसे आता लोकांचे प्रॉब्लेम त्या हातून ते करपाची ते कर करून आमदाराची हेल्प हॅल्प घेऊन जे कसले विषय आहात ते सॉल्व करून लोकांक या कॅसिजना काय प्रॉब्लेम जाऊचे ना असे रिलीफ दिवस